वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे दैत्यसुदन मंदिरात भगवान विष्णूच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक. लोणार येथे वैज्ञानिक महत्त्वासोबतच आध्यात्मिक महत्त्व असलेल्या लोणार येथील वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरातील भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या लल्लाटी अर्थातच दैत्यसुदनाच्या मस्तकी 16 ते 20 मे दरम्यान सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. हे पाहण्यासाठी नागरिकांनी सकाळी 9 वाजेपासून गर्दी केली होती. मागील वर्षी अयोध्येत रामनवमीच्या दिवशी रामलल्लांच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक झाला. त्याचप्रमाणे लोणारच्या मंदिरात विष्णू मूर्तीलाही मे महिन्यात 5 दिवस हा सूर्यकिरणांचा अभिषेक दरवर्षी होत असतो. लोणार हे मानवी संस्कृतीची आस्था आणि श्रद्धास्थान आहे. उल्कापातामुळे लोणार सरोवर निर्मिती झाली, त्याचप्रमाणे येथे मानवी संस्कृतीही विकसित होत गेली. त्यामुळेच येथील मंदिरातील सूर्यकिरणांच्या उत्सवाचे महत्त्व आहे. प्राचीन पण तितकेच सुंदर नमुना असलेले दैत्यसुदन मंदिर आहे. 1878मध्ये प्रत्यक्षात हे मंदिर दुसऱ्यांदा जगासमोर आले. प्रारंभी ते मातीच्या ढिगाऱ्याखाली दडलेले होते. त्यानंतर त्याची कलात्मकता, धार्मिक पौराणिक संदर्भ स्पष्ट करणारी या मंदिराच्या भिंतीवरील शिल्प यामुळे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मूळ बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यासारखं दिसतं. मंदिराचा आवार प्रशस्त आणि फरसबंदी आहे. 2 दिवस पर्यटकांना संधी. झिरो सावली दिनाच्या दिवशी सूर्य माथ्यावर असताना सकाळी 11 वाजून 10 वाजल्यापासून 11 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान सूर्याची किरणे थेट मंदिरातील विष्णूच्या मूर्तीवर पडतात. हा किरणोत्सव आणखी 4 दिवस पर्यटकांना पाहता येईल, असे लोणार सरोवराचे गाईड अमोल सरदार, शैलेश सरदार यांनी सांगितले. शहराच्या मध्यभागी हे मंदिर असल्याने नागरिक सूर्यकिरण पाहण्यासाठी गर्दी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.